सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
खरं म्हणजे नुकत्याच निवडणुका झाल्या, कार्यकर्त्यांच्या मनामध्ये शंका होती की आता अण्णांना अपयश आले म्हणजे आता हे होईल का नाही. मी म्हटलं पुन्हा जे जे आपण करणार आहोत ते करणार आहोत. राजकारणातले यश आणि अपयश ही पचवण्याची हिंमत दिलीप मोहितेमध्ये आहे. मी परत उभारी बांधेन, जिथं चुकलं असेल ते दुरुस्त करेन. माझा कुणावरही राग नाही, राग एवढ्याच काही गोष्टीचा, खंत याच गोष्टीची आहे की तालुक्याला खूप चांगली संधी होती. अजित पवारांनी सांगितलं होतं की यावेळेला मंत्रिमंडळामध्ये तुम्हाला संधी देण्याचं काम करतो. त्यामुळे पंच्याहत्तर वर्षानंतर ही पहिल्यांदा संधी आली होती. दुर्दैवानं आपण ती गमावली आहे आणि ती संधी मिळाली असती तर या तालुक्याचा आणखीनचा विकास आपल्याला निश्चितपणाने करता आला असता. ज्यावेळेला सत्तेपासून आपण दूर राहतो त्यावेळेला कमीत कमी दहा वर्ष आपण मागे जातो. अनेक कल्पना होत्या कार्यकर्त्यांच्या मनात होत्या, माझ्या मनामध्ये होत्या, त्या साकार करायच्या होत्या, पण ती संधी आपण गमावलेली आहे. परंतु मी हरलेलो नाही, मी परत ताटमानाने उभा राहणार आहे आणि आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या मागे मी उभा राहणार आहे. ज्यांनी ज्यांनी मला ताकद दिली, ज्यांनी माझ्याकरता जीवाचं रान केलं, मग त्या महिला भगिनी असतील, सातत्यानं जवळजवळ दोन अडीच तीन महिने त्या महिला भगिनींनी काम केले. आमची ही सगळी कार्यकर्ते असतील, ज्या ज्या ठिकाणी आपण काम केलं त्या सगळ्या ठिकाणी या महिला भगिनी बरोबर होत्या. पुरुष होते, ही सगळी तरुण कार्यकर्ते होते. मग यांच्या उत्साहामध्ये कुठल्या प्रकारची कमी राहणार नाही याची दक्षता आपण आज या ठिकाणी घेतलेली आहे. आणि पुढेही त्याच्या मागं थोडे चार आठ दिवस मला सुद्धा वाईट वाटलं की आपलं नेमकं चुकलं कुठं. आता त्याच्या मागे अनेक कारणं आहेत, त्या हळूहळू हळू ते समोर येतात. त्याच्यातनं जी दुरुस्त करण्यासारखी आहे ती निश्चितपणाने दुरुस्त करू. पण काही गोष्टी अशा आहेत की त्या दुरुस्त करता येणार नाही. कारण दामाजी पंतांनी फार मोठा घोटाळा या ठिकाणी घातला आणि एक दिवसाची कदाचित त्यांना ती संधी मिळाली, पण पाच वर्षाचे सजा मात्र तालुक्यातल्या जनतेला या निमित्तानं मिळाली आहे. माझी विनंती एवढीच आहे की पुढे अनेक निवडणूक आहेत, नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद आहेत, याच्यामध्ये मात्र आपण सगळ्यांनी भविष्याचा विचार करून निर्णय घ्या, एवढीच विनंती या निमित्तानं आपल्या सगळ्यांना करतो. आज या ठिकाणी तर आता ते सपना राठोड आपण पाहिले असेल तर तिचे वडील माझे मित्र होते, खाली बसले, तिला पण कोणाचे कर दिला.
त्या काळामध्ये त्यांच्याकडे साखरेची एजन्सी असायची आणि हिरा शेठ म्हणजे त्या गावात गेलं की डाव्या हाताला त्यांचं ते बसायचं ठिकाण असतं दुकान, आणि तालुक्याची खडानखडा माहिती असणारा, राजगुरुच्या शहराची खडानखडा माहिती असणारा असा माणूस, आम्ही तासन तास गप्पा मारलेल्या आहे. आणि म्हणून त्यांच्या मुलीला हा पुरस्कार दिला याचा आनंद मला निश्चित होणार. एक गोष्ट आमच्याकडनं राहून गेली, खरं म्हणजे माझं भाषण संपलं की आपण सगळेजण उभे राहून कार्तिकी सुनील मकवाणे आणि दुर्वा सुनील मकवाणे या दोन चिमुकल्यांना एका नराधमानं त्यांच्या वासनेची शिकार होऊन त्यांचा निर्घृण अशा प्रकारचा खून केला. अख्खा राजगुरुनगर, मी सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये गेलो होतो, त्यांना न्याय मिळावा याच्याकरता आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न केला, परंतु कदाचित त्यांना आर्थिक मदत मिळाली असेल, त्या नराधमाला शिक्षा होईल, पण त्या मुली काय परत येणार नाही. आणि काही गोष्टी राजकारणाकरता कधी वापरायच्या नसतात आणि चुकीच्या पद्धतीने त्याला कधी द्यायचं असतं, म्हणून मी असल्या काही गोष्टीमध्ये त्या लोकांच्या भावनेशी मला खेळायचं नव्हतं आणि थोडीशी नाही म्हटलं मी हळवा आहे, त्यामुळं आणखीन काही प्रसंग पुढे घडू नये म्हणून तिथं त्याच्या आईवडिलांना भेटलो, पोलिसांना भेटलो, योग्य ती काळजी घेण्याचे आदेश दिले आणि मी निघून आलो. आज आपण सगळेजण एकमेकाच्या मन आनंदामध्ये सहभागी होण्याकरता या ठिकाणी आलात. आपण सगळ्यांनी आनंद घेतला, याचा आनंद आम्हाला नवरा बायकोला निश्चितपणानं आहे, कारण गेली चोवीस वर्ष आम्ही राजगुरुनगर शहरामध्ये राहतोय, त्यामुळे अनेकांशी आमचे जवळचे मैत्रत्वाचे नात्याचे सगळ्यांचे संबंध आले आहेत. ही मैत्री हे नातं आपण असंच टिकूया. परत पुढच्या वर्षी सगळ्यांना आपल्याला भेटायचं आहे. ते बारा वाजता या ठिकाणी शेवटचा कार्यक्रम होईल, फटाके वाजले जातील आणि आपण सगळेजण एकमेकांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देऊया. मी माझे सगळे जे सहकारी आहेत त्यांचं नाव घेऊन वेळ घेतला नाही. आपण समोर अनेक मान्यवर मंडळी बसलेला आहात, पण आपला कोणाचा वेळ घेतलेला नाही. आज आमच्या सगळ्या महिला मंडळाच्या माध्यमातून त्यांनी ठरवलं की ज्या महिला भगिनी आहेत ज्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेस कोड आहेत त्यांना आज बोलवलं जातं आहे, त्याची नोंदणी घेतली जाते आणि सगळ्या आलेल्या महिलांमधनं मला किती पाचशे पंचवीस महिला, त्याच्यातनं पंचवीस महिलांना या ठिकाणी पैठणी देण्याचा कार्यक्रम केला जाणार आहे. त्यामुळं आपल्याला माहिती आहे की साडी ही माहेरची असो किंवा सासरची, ती मिळाली की आपल्याला आनंद होत असतो. अशी साडी आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. खरं म्हणजे ते साडीने सुद्धा फार मोठा घोळ केला वैभवजी. आम्हाला हे विकासाची कामं करण्याऐवजी साड्या वाटत बसलो असतो व पाच वर्ष तर कदाचित काही अडचण आली नसती. लाडकी बहीण अनेक योजना आम्ही काढल्या, पण साडीचा परिणाम काहीतरी वेगळाच झाला. ठीक आहे, पुढच्या भविष्यामध्ये काही दुरुस्ती करता येते की त्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणानं करू. माझे सगळे सहकारी या ठिकाणी अनेक, आता सगळ्यांचे नावं घेऊन आपला वेळ घेत नाही, या सगळ्यांच्या वतीनं, माझ्या वतीनं, माझी धर्मपत्नी थोडंसं पायामध्ये प्रॉब्लेम आहे. प्रॉब्लेम म्हणजे मध्ये एक कार्यक्रमाच्या निमित्तानं एक पाय थोडा मुरगळला आणि म्हणून जरा त्रास झाला, त्यामुळे ते आता काही स्टेजवर येऊ शकली नाही. तिच्या वतीनं माझे कुटुंबीय या ठिकाणी आलेत, आमच्या सगळ्या महिला भगिनी आलेत, आमचे तरुण कार्यकर्ते आलेत, सगळ्यांच्या वतीनं आपल्या सगळ्यांना नवीन वर्षाच्या मनापासून शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांना विनंती करतो, कार्तिकेय सुनील मकवाणे आणि